धरणगाव येथे ग्राम महसूल अधिकारी याच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ yawal तालुका ग्राम महसूल अधिकारी आणि ग्राम महसूल सेवक संघटना यांच्याकडून गुरुवार दिनांक एकोणावीस december रोजी दुपारी दीड वाजता तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले आणि जोपर्यंत संबंधित दोषींना अटक होत नाही तोपर्यंत या दोन्ही संघटनांनी काम बंद आंदोलन पुकारले आहे व या घटनेचा काळ्या फिती लावून निषेध करण्यात आला आहे. धरणगाव येथे गिरणा नदीच्या पात्रातून गौण खनिज वाहतूक प्रतिबंधक पथकात असलेल्या ग्राम महसूल अधिकारी दत्तात्रय पाटील यांना गौण खनिज वाहतूक करणाऱ्या माफियांकडून भ्याड हल्ला करण्यात आला. त्यात दत्तात्रय पाटील यांना फावड्याने व लाथाबुक्क्याने जबर मारहाण करून गंभीर जखमी केले आहे. तेव्हा या घटनेचा तीव्र निषेध जळगाव जिल्हा तलाठी संघटनेच्या वतीने करण्यात आला व एकोणावीस डिसेंबरपासून काम बंद आंदोलन पुकारत yawal तहसील कार्यालयामध्ये yawal तालुका ग्राम महसूल अधिकारी व ग्राम महसूल सेवक संघटना या दोन्ही संघटनांनी एकत्र येऊन निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की जोपर्यंत ग्राम महसूल अधिकारी दत्तात्रय पाटील यांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्या वाळू माफियांवर कठोर कारवाई होत नाही, त्यांना अटक होत नाही, तोपर्यंत काम बंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. सदर निवेदन देते प्रसंगी yawal तालुका ग्राम महसूल अधिकारी संघटनेचे तालुका अध्यक्ष एम एच तडवी, उपाध्यक्ष भारत वानखेडे, सचिव तेजस पाटील, त्याचप्रमाणे ग्राम महसूल सेवक संघटनेचे तालुकाध्यक्ष विशाल राजपूत, उपाध्यक्ष जयश्री कोळी, सचिव ओंकार सपकाळेसह सर्व मंडळाधिकारी आणि तलाठी या आंदोलनात सहभागी झाले होते व निवेदन देते प्रसंगी उपस्थित होते.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे.
सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
काढला ना.
जळगाव जिल्हा तलाठी संघटनेचा, yawal तालुका तलाठी संघटनेचा, हल्लेखोरांवर कारवाई झालीच पाहिजे.
काल धरणगाव तालुक्यात आमचा एक सहकारी कर्मचारी तलाठी बांधव ग्राम ग्राम महसूल अधिकारी नदीपात्रात त्यांच्यासोबत पथकासोबत गेलेले असताना त्या ठिकाणी वाळू माफियांनी त्यांच्यावर भ्याड हल्ला केलेला आहे आणि त्यात ते गंभीररित्या जखमी झालेले असून आजपासून जळगाव जिल्हा तलाठी संघटनेने आरोपींना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. त्यासोबत yawal तालुका तलाठी संघटना यांनी सुद्धा जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे.
गोवा फिरायला जायचं आहे त्यासाठी विश्वसनीय टूर अँड ट्रॅव्हल्स म्हणजे Jimrah tour and travels. Goa hotel booking, Goa tour packages, Goa water sports आणि डिनर क्रूज सह विविध ॲक्टिव्हिटीज जी आपण घरबसल्या बुक करू शकतो आणि तेथे जाऊन त्याचा आनंद घेऊ शकतो. कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आहे ऐका जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यवस्थापक जावेद आलम यांच्याकडून.
हेलो दोस्तों, मेरा नाम है जावेद आलम। मेरे ऑफिस का नाम है जिमरा टूर एंड ट्रैवल। आप जब भी गोवा आए, आप यहाँ से पैकेज ले सकते हैं, वाटर स्पोर्ट्स का पैकेज ले सकते हैं और आप एडवेंचर वाटर स्पोर्ट्स है, दूध सागर वाटरफॉल है, डिनर क्रूज है और यहाँ से गोवा टूर पैकेज ले सकते हैं। होटल बुकिंग आप करा सकते हैं आप यहाँ से। तो हमारा कहाँ पर लोकेटेड है ये आपको स्क्रीन पर आ जाएगा पूरा, ये गोवा में कहाँ पर ये ऑफिस हमारा लोकेटेड है। Just five minute walking distance यहाँ से बीच है, just five minute walking distance, और ये कलंगुट का एरिया आता है। और आपको कभी भी आने के लिए कुछ प्रॉब्लम्स होता है, कुछ ऐसा चीज़ है, स्क्रीन पर हमारा नंबर आएगा, आप हमारा नंबर से कॉल कीजिए, आपको करेक्ट हम लोकेशन देंगे, आप हमारे ऑफिस में आके विजिट कीजिए। गूगल पे भी आप हमको सर्च कर सकते हैं, गूगल पे भी हम मिल सकते हैं। इवन हमारा गोवा टूरिज्म में रजिस्टर्ड है, गोवा टूरिज्म के साइट पे जाके भी आप जिमरा टूर्स एंड ट्रैवल्स आप सर्च कर सकते हैं। इसलिए बहुत सारा फेक वीडियो चल रहा है, बहुत सारे फेक ऑफिस वाले बैठे हैं, सो प्लीज बी केयरफुल। आपको स्क्रीन पर हमारा पंचायत का जो यहाँ का ट्रेड लाइसेंस है वो मिल जाएगा, टूरिज्म सर्टिफिकेट जो टूरिज्म लाइसेंस है वो मिल जाएगा स्क्रीन पर। तो आप कभी भी कोई बुकिंग कर सकते हैं। प्लीज आप बुकिंग कर सकते हैं ऑनलाइन भी और विजिट करके भी। प्लीज आप आए और बुकिंग यहाँ से कर सकते हैं, आप आ जाइए करा लें।
ये डिनर क्रूज का है, ये आपको पिकअप एंड ड्रॉप के साथ मिल जाएगा। इसमें डिनर रहेगा, इसमें थ्री फोक डांस रहता है, गोवन डांस, बॉलीवुड डांस और पुर्तगाली डांस रहता है और प्राइवेट डांस भी रहता है। ये ओनली फैमिली डिनर क्रूज है, फैमिली वालों के लिए हंड्रेड एंड टेन परसेंट guaranteed. ये स्कूबा डाइविंग वाटर स्पोर्ट्स का है, ये पूरा कम्बो का पैकेज है। आपको ग्रैंड आइलैंड है, यहाँ ग्रैंड आइलैंड मिलता है आपको बहुत ही रीजनेबल प्राइस में। आप कभी भी आके ऑफिस विजिट करके कर सकते हैं, फोन करके भी आप बुकिंग कर सकते हैं। तो प्लीज आप कभी भी आइए। ये साउथ गोवा नॉर्थ गोवा का पैकेज है। ये एसी लग्जरी बस जाती है हमारी टू बाय टू की, आपको कभी भी कराना बहुत रीजनेबल प्राइस में आपको मिलेगा, बहुत रीजनेबल प्राइस में। Thank you. Trade licence है, यहाँ का पंचायती लाइसेंस होता है ये ट्रेड लाइसेंस, ये आप स्क्रीन पर देख सकते हैं। ये गोवा टूरिज्म का लाइसेंस है, आप गोवा टूरिज्म के वेबसाइट पे भी देख सकते हैं। ये हमारा लाइसेंस है।